सेलू तालुक्यातील चिकलठाणा परिसरात अवैध वाळू वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक घटनास्थळी रवाना झाले. मात्र पोलिसांना पाहताच रेतीने भरलेला ट्रॅक्टर शेतात खाली करून चालकाने घटनास्थळावरून पोबारा केला. ही घटना रविवार तेरा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चिकलठाणा बुलढाणा ते चिकलठाणा खुर्द रस्त्यावरील नाल्यामध्ये आझिम समंदर खान पठाण व आतिक हे दोघे जण अवैध वाळू उपसा करून ट्रॅक्टरमधून घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस हवालदार मुकेश बुधवंत व पोलीस हवालदार गुलाब राठोड यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. अचानक पोलिसांना खाकी गणवेशात पाहताच दोघांनी शेतात वाळूने भरलेली हायड्रोलिक ट्रॉली खाली करून पोबारा केला. पोलिसांनी पंचसमक्ष ट्रॅक्टर चालक मालकाची माहिती घेतली. या प्रकरणी पोलीस हवालदार मुकेश बुधवंत यांच्या फिर्यादीवरून आझिम समंदर खान पठाण, आतिक या दोघांविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस हवालदार गुलाब राठोड करीत आहेत.